सर्वांना सलाम. आपण पुढील विषयावर जाण्यापूर्वी आपण मागील चार व्हिडिओंमध्ये काय शिकलो ते पाहू. निर्मितीच्या पहिल्या दिवशी देवाने प्रकाश निर्माण केला. निर्मितीच्या दुसऱ्या दिवशी देवाने आकाश निर्माण केले. निर्मितीच्या तिसऱ्या दिवशी देवाने जमीन, समुद्र आणि सर्व प्रकारच्या वनस्पती निर्माण केल्या. सृष्टीच्या चौथ्या दिवशी देवाने सूर्य, चंद्र आणि तारे निर्माण केले. देवाने आकाश, सूर्य, चंद्र आणि तारे निर्माण केल्यानंतर पृथ्वी नवीन सजीव प्राण्यांसाठी तयार होत होती. पाचव्या दिवशी देवाने समुद्र माशांनी आणि आकाश पक्ष्यांनी भरण्याची अद्भुत योजना आखली. सृष्टीच्या पाचव्या दिवशी देवाने पाणी जलचर प्राणींनी आणि आकाश पक्ष्यांनी कसे भरले ते शिकूया. मग देव बोलला, जीवजंतूंच्या थव्यांनी जले भरून जावोत आणि पृथ्वीवरून आकाशाच्या अंतराळात पक्षी उड्डाण करोत. प्रचंड जलचर, जलात गजबजणारे व संचार करणारे प्रत्येक जातीचे सर्व जीव आणि प्रत्येक सपक्ष प्राणी देवाने निर्माण केले. देवाने पाहिले की हे चांगले आहे. देवाने त्यांना आशीर्वाद दिला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, समुद्रांतील पाणी व्यापून टाका आणि पृथ्वीवर पक्षी बहुगुणित होवोत. आणि संध्याकाळ झाली व सकाळ झाली, हा पाचवा दिवस. चला या वचनाबद्दल जाणून घेऊ आणि ते एकत्र समजून घेऊ. सृष्टीच्या पाचव्या दिवशी देवाने निश्चित केले की पृथ्वी जिवंत प्राण्यांनी भरण्याची वेळ आली आहे. प्रथम त्याने पृथ्वीवरील जलाकडे पाहिले आणि म्हटले, जीवजंतूंच्या थव्यांनी जले भरून जावोत. आणि अचानक महासागर आणि नद्या मासे, डॉल्फिन, व्हेल आणि सर्व प्रकारचे सर्व जलचर प्राणी निर्माण झाले. मग देवाने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, पृथ्वीवरून आकाशाच्या अंतराळात पक्षी उड्डाण करोत. आणि त्याचप्रमाणे आकाश सर्व प्रकारच्या आणि आकारांच्या पक्ष्यांनी भरले आणि ते सर्व गजबजणारे होते. त्याने जी निर्मिती केली त्यावर देव प्रसन्न होता. देवाने सर्व प्राण्यांना आशीर्वाद दिला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, समुद्रांतील पाणी व्यापून टाका आणि पृथ्वीवर पक्षी बहुगुणित होवोत. आणि हा देवाच्या अद्भुत निर्मितीचा पाचवा दिवस होता. आजचे पाठांतरासाठी वचन. उत्पत्ती एक वीस. मग देव बोलला, जीवजंतूंच्या थव्यांनी जले भरून जावोत आणि पृथ्वीवरून आकाशाच्या अंतराळात पक्षी उड्डाण करोत. चला वचनाची उजळणी करू. मग देव बोलला, जीवजंतूंच्या थव्यांनी जले भरून जावोत आणि पृथ्वीवरून आकाशाच्या अंतराळात पक्षी उड्डाण करोत. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.